सोन्याने पलटी मारली. सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणाऱ्या लोकांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर. संपूर्ण बाजारामध्ये हाहाकार उडाला जेव्हा सोने चांदीचे नवीन भाव जाहीर झाले. वातावरण पूर्णतः बदलून गेले, कारण आजचे सोन्याचे भाव समोर आले आहेत. ते अत्यंत वेगळे आहेत, कारण की कालपर्यंत असा अंदाज होता की सोनं हजार रुपये, दोन हजार रुपये वाढेल किंवा हजार दोन हजाराने कमी होईल, असा अंदाज लोकांनी वर्तवला होता. पण आज सोन्याच्या भावामध्ये अशी वेगळीच उलथापालथ झालीय की जी पाहून अगदी तज्ज्ञ विक्रेते देखील हैराण झाले आहेत. आजचा जर तुम्ही अठरा कॅरेटचा, बावीस कॅरेटचा आणि चोवीस कॅरेटचा जर रेट पाहिला तर तुमच्या डोळ्यांवर तुमचा विश्वास बसणार नाही, कारण की कालपर्यंत मार्केटमध्ये चित्र वेगळं होतं आणि आज मार्केटमध्ये चित्र वेगळे आहे. कारण की सरकारने काल मध्यरात्रीपासून एक असा नियम लागू केला आहे आणि ज्यामुळे सोन्याचा बाजारभाव पूर्णतः बदलला आहे. पहा, दररोज सकाळी सोन्याचे भाव जाहीर होत असतात, पण मध्यरात्रीचा हा निर्णय झाला आणि त्याचा आदेशही आल्यानंतर बाजारामध्ये दोन तासातच भाव बदलले आहेत. पहा, जो तुम्ही सकाळी टीव्हीला भाव बघितला होता तो भाव वेगळा आहे आणि आत्ताचा तुम्ही जो भाव पाहणार आहात तो अत्यंत वेगळा आहे. पहा, पूर्वी सोनं एकदा सकाळी भाव यायचे आणि त्याच दिवसभरात सोनं विकलं जायचं, पण आता तसं होणार नाही. सरकारने आता खरे भाव जाहीर केले आहेत. पहा, जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल आणि तुम्ही जर एखाद्या दुकानात गेलात तर तुम्हाला सकाळच्या भावाने सोनं विकले जाऊ शकते. त्यामुळे नेमका खरा भाव काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यावे लागेल. जर तुम्ही आजचे अठरा, बावीस, चोवीस कॅरेटचे खरे भाव जर बघितले नाहीत तर तुमचं शंभर टक्के नुकसान होऊ शकतं, कारण की सगळे भाव हे खोटे होते. खरे भाव आत्ताच जाहीर झालेले आहेत. ते भाव नेमकं काय आहेत? कारण काय होतं, बरेचसे विक्रेते खोट्या भावाने सोनं विकत होते. बऱ्याचशा दुकानात गेलं की प्रत्येक दुकानात एक भाव, दुसऱ्या दुकानात एक भाव, तिसऱ्या दुकानात एक भाव असं तुम्हाला पाहायला मिळत होतं. पण आता जो खरा भाव आहे जर तुम्ही बघितला तर त्याच खऱ्या भावाने आता तुम्ही सोनं खरेदी करायचे आहे. मग खरा भाव नेमकं काय आहे? पहा, हीच माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, सोन्याच्या बाबतीत अत्यंत मोठ्या फसवणुकी समोर आलेल्या आहेत. काही ठिकाणी डुप्लिकेट सोनं दिलं गेलं तर काही ठिकाणी खोट्या भावाने खऱ्या सोन्याची विक्री झालेली आहे. अशा प्रकारची माहिती सरकारकडे जमा झाली होती आणि म्हणून सरकारने एक विशेष मोहीम राबवली, गुपित पडताळणी केली आणि त्या पडताळणीमध्ये एक अशी धक्कादायक माहिती समोर आली आणि त्यातून सरकारने वेगळाच निर्णय घेतला आहे आणि त्याच निर्णयावरून आज सकाळी झालेले जे भाव होते ते रद्द झालेले आहेत आणि आता नवीन भाव लगेच जाहीर करण्यात आलेले आहेत. दोन तासात सोन्याचा भाव बदलला. मग सोन्याचा खरा भाव काय? हा भाव आता बदलायला सुरुवात झाली आहे. दिल्लीमध्ये बदललाय, मुंबईमध्ये बदललाय, नागपूरमध्ये, अमरावती इकडे सगळीकडे हळूहळू भाव हा बदलत आहे. हलला की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही लक्षपूर्वक ही माहिती पाहिली पाहिजे. लक्षात घ्या, सगळे भाव जे पूर्वीचे होते ते वेगवेगळे होते. आत्ताचे भाव जे आहेत ते ओरिजिनल भाव तुमच्यासाठी आणलेले आहेत. लक्षात घ्या, इतिहासात पहिल्यांदाच असं घडलंय की खरा भाव जाहीर झालाय. एका दिवसात दोनदा भाव त्या ठिकाणी जाहीर झाले आहेत.
लक्षात घ्या, बऱ्याचशा गिरायकांना मार्केटमधलं काहीच माहीत नसतं.
ते फक्त भाव वाढला की कधीतरीचा जुना भाव त्यांच्या डोक्यात असतो, त्याच्यापेक्षा भाव थोडा कमी झाला की स्वस्त झालं म्हणून घेऊन टाकतात किंवा घरात काहीतरी मोठं कार्य असल्यामुळे गडबडीत जाऊन खरेदी करतात. पण अशा काही मेखा असतात ज्या फक्त दुकानदारांना आणि विक्रेत्यांनाच माहिती असतात, ज्याच्यातून ते लोक अत्यंत नफा कमवतात. जे तज्ज्ञ लोक असतात त्यांना देखील आपली सगळी नस माहिती असते आणि मग तुमच्यासाठीच आम्ही त्या तज्ज्ञ लोकांशी सविस्तर चर्चा करून, इतकंच नाही तर जवळपास शंभर लोकांशी फोनवरून खडानखडा माहिती घेऊन, काहींना प्रत्यक्ष भेटून तुमच्यासाठी ही अतिशय मोलाची माहिती आणलेली आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं हा जो तुमच्या डोक्यात पिच्छा पुरवणारा प्रश्न आहे ना, तो इथेच संपून जाणार आहे. कारण की तज्ज्ञांनी अशा काही गुपित गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या फक्त मोठ्या विक्रेत्यांनाच माहीत असतात. जी लोकं सोनं विकतात त्यांना त्या गोष्टी पक्क्या ठाऊक असतात आणि त्यांनी आता त्या गोष्टी उघड केल्या आहेत. त्या गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे अनेकदा ग्राहकांचा तोटा होतो आणि विक्रेत्यांचा मोठा फायदा होतो. याचा अर्थ असा मुळीच नाही की विक्रेते तुम्हाला फसवतात, पण तो एक व्यवसाय आहे आणि व्यवसायामधलं जे सिक्रेट असतं ते सहजासहजी कोणी सांगत नाही आणि तेच सिक्रेट तुमच्यासमोर आज आम्ही उघड करणार आहोत. पहा, दररोज भावामध्ये चढ उतार होतोय, कोणाला काय करावं हेच समजेनासं झालंय आणि म्हणूनच तुम्हाला ही गोष्ट नीट समजण्यासाठी अशी माहिती आम्ही आणली आहे की ही माहिती तुम्हाला इतर कुठेच शोधून मिळणार नाही. पहा, दररोजचे भाव तर तुम्ही टीव्हीवर पण पाहत आहात, पेपरमध्येही वाचत आहात, तो काही मोठा मुद्दा नाहीये. तुम्ही कुठे भाव पाहू शकता तो विषयच नाही. पण लक्षात घ्या, आजची जी आतली आणि गुप्त माहिती आहे ती तुम्हाला दुसरं कोणीच देणार नाही. सोन्याच्या भावामध्ये कशा पद्धतीने हे झटके बसतात, काय सोन्याच्या भावात चढ उतार होण्याचं खरं कारण असतं, हे तीन असे मोठे मुद्दे त्या लोकांनी आम्हाला सांगितले आहेत की ते तीन मुद्दे जर कोणत्याही सामान्य माणसाला समजले ना तर त्याचा सोने चांदीच्या व्यवहारात फायदा होईलच, पण तो सोन्या चांदीतून इतके पैसे कमावू शकतो की त्याला दुसरं कामच करण्याची गरज उरणार नाही. अशी ही आमची माहिती तुमच्यासाठी खास आणली आहे. पहा, हा व्हिडिओ काही फक्त आजच्या ताज्या भावांपुरता मर्यादित नाहीये, तर हा व्हिडिओ तुम्हाला सोन्याच्या बाबतीत अशी माहिती देणार आहे की जी तुम्हाला संपूर्ण यूट्यूबवर कुठेच शोधून मिळणार नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण आजचे ताजे भाव काय आहेत, म्हणजे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव ताजे काय आहेत हे सविस्तर पाहणार आहोत. सकाळी एकदा भाव जाहीर झाले होते, पुन्हा दुपारी परत एकदा नवीन दर आले. असं का झालं, काय भावामध्ये असा मोठा फरक पडला त्या दोन तासांमध्ये, हे तर तुम्हाला लगेच पुढील तीस सेकंदात सांगणारच आहे, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. पण त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की तुम्ही आता नक्की काय करायला पाहिजे. तुम्ही सोनं खरेदी करायचं, थोडं थांबायचं की अजून भाव पडण्याची वाट पाहायची की आहे त्या रेटला पदरात पाडून घ्यायचं, हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. आणि ही काही आमची वैयक्तिक माहिती नाही, तर ही मोठ्या तज्ज्ञांशी बोलून आणि त्यांनी व्यक्त केलेली माहिती आहे. तज्ज्ञांनी अतिशय गुपितपणे ही माहिती आम्हाला सांगितली आहे, पण त्यांनी एक अट घातली आहे की आमचं नाव कुठेही सांगू नका. आणि जेव्हा अशी काही गुप्त माहिती बाहेर येते तेव्हा ही खरोखर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असं समजा.
हा व्हिडिओ खरं तर दोन तीन मिनिटात संपून जाणार आहे, त्यामुळे तुमचे पुढचे दोन ते तीन मिनिटं जर तुम्ही या माहितीसाठी दिले तर तुमच्या आयुष्यात नक्कीच मोठा आर्थिक फायदा होणार आहे. पहा, सोनं काय आपण खात नाही किंवा सोनं खाऊन कोणाचं पोट भरत नाही, पण एक गोष्ट लक्षात घ्या, सोनं ही अशी चीज आहे की ही प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी घ्यावीच लागते आणि याच्याकडे फक्त दागिना म्हणून नाही तर एक सुरक्षित गुंतवणूक म्हणूनही बघितलं जातं. आणि म्हणूनच सोन्याचा हा मुद्दा खरंच खूप जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा आहे. आणि त्याच मुद्द्यावर प्रकाश टाकण्यासाठी आम्ही अशी आपली गुपित माहिती तुमच्यासाठी घेऊन आलोय की जी तुम्हाला सहसा कोणीही सांगणार नाही. हा व्हिडिओ अर्धवट सोडून जाण्याची चूक चुकूनही करू नका, कारण मधूनच काढता पाय घेतला तर तुमचे शंभर टक्के मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. रोज सोन्या चांदीचे भाव बदलतात, पण तुम्हाला आतली बातमी कोणीच देत नाही. सगळे फक्त वरवरचे अंदाज ठोकतात. कोणी म्हणतं आंतरराष्ट्रीय बाजार, कोणी म्हणतं शेअर मार्केट, तर कोणी डॉलरचं नाव घेतं. पण लक्षात घ्या, हे मुद्दे फक्त दाखवण्यापुरते असतात. खरे गुपित काय आहे आणि बाजार नेमका कोणत्या चालीने चालतो हे तुम्हाला आज या व्हिडिओतून समजणार आहे. त्यामुळे तुमची पुढची फक्त दोन मिनिटं या व्हिडिओला द्या, तुमचा मोठा फायदा होणार याची खात्री बाळगा. सुरुवातीला आपण आजचे ताजे भाव काय आहेत यावर नजर टाकूया, ज्यामध्ये चांदीचा प्रति किलोचा नेमका दर, कालच्या आणि आजच्या भावातील तफावत आणि परवाच्या दिवशी असलेल्या दराची तुलना आपण करणार आहोत. गेल्या आठ दिवसांपासून जी मोठी घसरण पाहायला मिळत होती त्यामागचं नेमकं आणि ठोस कारण काय होतं, तसेच आता सोन्याची जी नवीन वाटचाल सुरू झाली आहे ती नक्की कोणत्या दिशेला जाणार आहे याची सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजिबात सोडून जाऊ नका, कारण केवळ भाव पाहण्यासाठी तुम्हाला कोणत्याही न्यूज चॅनलवर दोन मिनिटं दिली तरी माहिती मिळेल, पण जी गुप्त माहिती फक्त मोठ्या विक्रेत्यांनाच माहीत असते आणि जी ते तुम्हाला कधीच सांगत नाहीत, ती खास माहिती आपण इथे उघड करणार आहोत. आता आपण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव पुढील तीस सेकंदात स्पष्टपणे समजून घेणार आहोत. पण त्याआधी मूळ मुद्दा असा आहे की हे भाव नक्की कशामुळे वधारतात. तज्ज्ञांनी सांगितल्यानुसार सोन्याचे भाव वाढण्यामागे जगात फक्त तीनच मुख्य कारणं असतात आणि त्या पलीकडे चौथं कोणतंही कारण अस्तित्वात नाही. या तीन गोष्टींना तुम्ही तुमच्या व्यवहाराची तीन महत्त्वाची सूत्र समजा, कारण याच सूत्रांनुसार तुम्हाला आयुष्यात कधीही सोन्याची खरेदी किंवा विक्री करायची असते. कोणत्या कारणांमुळे भाव कमी जास्त होतात हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण आधी स्पष्ट करणार आहोत आणि त्यानंतर लगेच आजचे ताजे भाव काय निघालेत, कालच्या तुलनेत आज काय फरक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करावी की नाही या अतिशय महत्त्वाच्या विषयाला आपण सुरुवात करतोय. आता व्हिडिओ फक्त शेवटच्या एक मिनिटाचा उरला आहे, ज्यामध्ये तुम्हाला ती तीन रहस्यमयी कारणं आणि आजचे सविस्तर दर ऐकायला मिळतील.
सुरुवात आपण चांदीच्या दरापासून करतोय. चांदीचा आजचा दर हा दोनशे बावन्न रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी ही चांदी आज पंचवीसशे वीस रुपये प्रति तोळ्याने विकली जाते आहे आणि एका किलोसाठी चांदी ही दोन लाख बावन्न हजार रुपये आहे. आता जसं तुम्हाला माहीत आहे, एकोणतीस जानेवारीला चांदी चार लाख रुपये झाली होती आणि कमी होत होत आठ दिवसामध्ये चांदी दोनशे बेचाळीस रुपयापर्यंत आली होती. म्हणजे चारशे आणि दोनशे बावन्नचा फरक जर पडला तर ती कमी झालेली दिसते, पण पुन्हा चार दिवसामध्ये दोनशे बेचाळीस पासून दोनशे बावन्न पर्यंत आली. मग आता याला वाढ मानायचं की घट मानायचं, नक्की कमेंट करून कळवा. आता सोन्याचा भाव ज्या ज्याची प्रतीक्षा तुम्ही करत आहात, सोन्याचा अठरा कॅरेटचा भाव जो आहे तर तो आहे एक लाख वीस हजार पाचशे दहा रुपये प्रति तोळा. अठरा कॅरेट एका ग्रॅमसाठी बारा हजार एकावन्न रुपये आज मितीला अठरा कॅरेटची विक्री होत आहे. त्यानंतर चोवीस कॅरेट सोनं, ज्याचा रेट प्रत्येकाच्या लक्षात राहतो, तो म्हणजे एक लाख सत्तावन्न हजार तीनशे रुपये आज एका तोळ्यासाठी चोवीस कॅरेट आहे. तर एका ग्रॅमसाठी पंधरा हजार सातशे तीस रुपये प्रति ग्रॅम हे चोवीस कॅरेट सोनं आहे. आता बावीस कॅरेट सोनं जे दागिने बनवण्यासाठी सर्वात जास्त वापरलं जातं, त्याचं रेट आहे एक लाख त्रेचाळीस हजार साठ रुपये आणि एका ग्रॅमसाठी चौदा हजार तीनशे सहा रुपये प्रति ग्रॅम अशा पद्धतीनं बावीस कॅरेट सोनं त्या ठिकाणी विकलं जात आहे. तर अशा पद्धतीनं बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट आणि अठरा कॅरेट आणि चांदीचे दर आपण आज बघितलेले आहे. तर तुमच्या मते आजचा दर हा योग्य आहे का? हा योग हा या दराला तुम्ही खरेदी करणार का, का थांबणार का? को तुमच्या मते किती रुपये दर व्हायला पाहिजे, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.